अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant हो jayawant हो, Yashwant हो jayawant हो, Yashwant हो jayawant हो. सज्जन हो, आज 19 जानेवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे तू चांगला बोललास तिच्याशी. सायंकाळी 6ची वेळ असावी. एक 60 वर्षाची वृद्धा श्री महाराजांच्याकडे आली आणि तिने एकदम महाराजांना आडवे तिडवे बोलायला सुरुवात केली. अर्धा तास महाराज तिच्याशी बोलत होते. अर्थात ती कुरोलीतीलच होती आणि ती त्यांच्या एका भक्ताची बायकोच होती. त्यामुळे महाराज ऐकत होते, तिच्या प्रश्नाला उत्तर देत होते. शेजारी स्वतः मी बसलेलो होतो. तिचा विषय असा होता, श्री महाराजांनी तिच्या नवऱ्याला नादी लावले आहे. वास्तविक पाहता ज्याने अन्न वस्त्र निवारा टाकून दिला आहे, जे ब्रह्मानंदात निमग्न आहेत, त्यांना माणसे आली काय गेली काय काही फरक नव्हता पडत नव्हता. बुडते हे जन न देखवे डोळा अशी ती कळवळ्याची जाती होती. तिचा नवरा पक्का दारुड्या, गांजा ओढणारा, त्याला कुठले व्यसन नव्हते असे नाही. पूर्व काळात कधीतरी माधुकरी घातली असेल, त्याची परतफेड श्री महाराज करत होते. अर्थात हे संसारिक माणसाला कसे समजावे, ज्याला त्याला स्वार्थ गुरु भेटलेला होता, मग परमार्थ काय कळणार. तिची पक्की समजूत झाली होती की श्री महाराज माझ्या नवऱ्याचे पैसे लुटतायत. एव्हाना थोडा थोडा अंधार पडायला लागला होता. श्री महाराज मला म्हणाले, मास्तर यांना ओढ्याच्या पलीकडे घालवून ये. आज्ञेनुसार मास्तर त्या बिचारी बरोबर चालत राहिले. तिचा गैरसमज दूर करावा या दृष्टीने मास्तर तिच्याशी बोलायला लागले. काकी, तुम्हाला खरे सांगू का की तुम्ही आता जे बोलला ते फार चुकीचे बोलला. खरं सांगू का तुम्हाला, श्री महाराजांनी स्वतःसाठी अन्न वस्त्र निवाऱ्याचीही गरज ठेवली नाही. एवढेच नव्हे तर त्रिभुवनाचे ऐश्वर्य जरी त्यांच्या चरणापाशी आणून ओतले तरी लाथ मारून ठोकरून जाणारे ते संत तुमच्या नवऱ्याला पैशासाठी बुडवतील हे आयुष्यात सुद्धा शक्य होणार नाही. एव्हाना ओढ्याच्या पलीकडे त्यांना सोडले व गुरुजी माघारी श्री महाराजांच्या जवळ आले. आल्याबरोबर महाराज म्हणाले, मास्तर तू तिच्याशी चांगलाच बोललास. दात होते तेव्हा चणे नव्हते, आता चणे आहेत तर दात नाही. आम्ही त्या चण्याचे काय करू? सामान्य जीवाचे हृदय विषयाने भरलेले असते, त्यांना भगवंताचा विषय साठवायला जागाच नसते, समजून घेण्याची तर पात्रताच नसते. भगवंताने मुद्दाम जरी त्यांच्या हृदयात प्रेम घातले तरी ते आत न बसता बाहेर पडते, कारण त्या हृदयामध्ये एवढे विषय भरलेले असतात, पिशवीत भरलेल्या कपड्यासारखे. त्यामुळे भगवंताच्या विषयाला जागाच नसते. आपण त्या पिशवीतले सामान जर कमी केले तर काहीतरी कल्याणाचा मार्ग श्रीगुरु काढू शकतात, कारण जागा मिळाली तर त्यांच्या हृदयामध्ये भगवंत जाऊ शकतो. विषय प्राप्तीसाठी अहोरात्र धडपड करणारे योगी कुठे व यशवंत बाबांसारखे पाडून अमृत पाजणारे योगी कुठे? बाबांची तुलनाच कोणाबरोबर होऊ शकत नाही. म्हणून ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज म्हणत, राजाने आपल्या नावाचा शिक्का केला आणि तो अति प्रामाणिक होता. ज्याच्या जवळ दिला त्याप्रमाणे भगवंताने आपले काम संतांना दिलेले आहे, त्यांच्याजवळ शिक्का दिलेला आहे. संत जे करतील त्याला मान्यता देणे भगवंताला जरूरच असते. आपण आणि संत यांच्यामध्ये मनुष्य या दृष्टीने फरक नाही, पण फरक आहे तो हा की संत जसे बोलतो तसे वागतो, तर आपण बोलतो चांगले आणि वागतो मात्र उलट. आपल्या स्वार्थाच्या आड कोणी आले की आपण वाईट बोलतो. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याच वस्तूवर दुसऱ्याने प्रेम केले तर आपण त्याला नावे ठेवतो. आपली नुसती नीतीची तत्वे जेव्हा सांगतो तेव्हा अगदी चांगले बोलतो, पण वागताना मात्र उलट वागतो. यासाठी आपण अशी कृती करूया जी आपल्याला नंतर तसे बोलता येईल. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.